धुळे शहराजवळील नाकाणे तलावाला लागूनच जंगल आहे. या ठिकाणी बहुसंख्य तरुण पार्टीसाठी येतात अशी माहिती धुळे तालुका पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार धुळे तालुका पोलिसांनी नाकाणे तलाव परिसरात त्याची पाहणी केली. त्याचवेळी पोलिसांना मद्याच्या बाटल्या, गुटखा, सिगारेटसह हुक्का आढळला. तसेच काही तरुण देखील बेधुंद होते. ज्या ठिकाणी पार्टी होती त्या ठिकाणी वन विभागाच्या नियमानुसार आग लावण्यावर बंदी आहे. त्यानंतरही नियमाचे उल्लंघन करून चुलीवर चिकनची भाजी केली जात होती. त्यामुळे पोलिसांनी तीस तरुणांना ताब्यात घेतले आहे. काही तरुण बेधुंद अवस्थेत होते. सर्व तरुण बावीस ते पंचवीस वयोगटातील होते. कारवाईनंतर तरुणांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या कुटुंबियांना बोलविण्यात आले. सायंकाळी समज देऊन त्यांना सोडण्यात आले. मद्यपान केलेल्या तरुणांवर मात्र कायदेशीर कारवाई करण्यात आल्याची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी दिली. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारी आबा जाधव आणि विशाल पाटील यांनी ही कारवाई केली आहे.
नमस्कार, मी प्रबसने डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार आम्ही नाकाणे तलावाच्या बाजूला असलेला जो एक छोटंसं जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली. ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती. त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या, हुक्क्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिट सापडून आलेले आहेत. त्यातले काही मुलं बेधुंद अवस्थेत, मद्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेले आहेत. आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत. तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका, दारूचं व्यसन करू नका. तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल. तुमचं जीवन महत्त्वाचं आहे, ते धोक्यात घालू नका. धन्यवाद.